चला तर मग आज आपण शिकूया झटपट गुणाकार कसा करायचा. बघा, लहान अंक असतील तर तुम्ही गुणाकार पटकन करू शकता. उदाहरणार्थ एकतीस गुणिले एकवीस, तुम्हाला दोनाचा पाढा तीनाचा पाढा येतो, तुम्ही पटकन करू शकता. पण ज्या वेळेला एकोणनव्वद किंवा ब्याण्णव यांसारख्या संख्या असतात बघा, ज्या मोठ्या अंकांमध्ये असतात, त्यांचा गुणाकार पटकन कसा करायचा ते आपण बघूया. आता बघा, एकोणनव्वद हा अंक शंभराच्या किती जवळ आहे बघा बरं. शंभरातून किती वजा केल्यावर एकोणनव्वद येतात? अगदी बरोबर, वजा अकरा. किती? वजा अकरा. आपल्याला शंभर लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर ब्याण्णव बघा, ब्याण्णव शंभराच्या किती जवळ आहे? बरोबर, वजा आठ केले की आपल्याला ब्याण्णव मिळतात. आता महत्त्वाची ट्रिक आहे ती समजून घ्या. एकोणनव्वद आणि वजा आठ किती उत्तर येतं सांगा बरं. तसंच ब्याण्णव आणि वजा अकरा किती उत्तर येतं सांगा बरं. जर दोन्ही समान आलं तर तुमची ट्रिक योग्य पद्धतीने चाललेली आहे. एकोणनव्वदमधून आठ गेले, उत्तर आलं एक्क्याऐंशी. आणि ब्याण्णवमधून अकरा गेले, तिथं पण उत्तर तुमचं येणार आहे एक्क्याऐंशी. म्हणजे तुमची ही ट्रिक बरोबर आहे. एक्क्याऐंशी लिहून घ्यायचे. त्यानंतर वजा अकरा आणि वजा आठ यांचा गुणाकार करायचा, किती येईल सांगा. सगळ्यांना येते, अकराचा पाढा किती सोपा असतो. बरोबर, अठ्ठ्याऐंशी. झालं, हे आहे तुमचं उत्तर. तुमच्या पूर्ण प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी. आवडली का ट्रिक?